नंबर जर आणला तर रामाकोळीला चार चार माणसं धरत होती. त्याचा पटका वर असा अजून त्या ह्याच्यावर आहे, गादेगावच्या त्या लिंबावर आहे. रामाकोळीचं कसं होतं, रामाकोळीचं एवढा नाद होता त्याला, ह्यांचं जोड होतं सूर्यपान दादाचं, दना दना फिरवून काठे. बाजारला म्हणजे काय आमच्या हातात काय नव्हतं तेव्हा, आई वडीलच बाजारला, पण पहिले एसट्या बी नव्हत्या आणि सायकली बी नव्हत्या आणि गाड्या बी नव्हत्या. मधनं पाऊल वाट होती, हेडम्यातनं चालत जायची बाया माणसं ती लोकं. जर वड्यात बसलो तर मळवाडीत उतरायची, ड्रायव्हर किन्नरचा मागं यायचा, घास नव्हता थोबाडीतच देत होती गोष्ट हाणाची मागणं. जर खाली उतरला का एक काटका लागावायची, खचून लागावला ते बाहेरच येत, तुम्हाला काय काढायचे काढा. नाही, परिस्थिती तशी कशी होती राजू, त्या टायमाला एवढी बागायत नव्हती. आता हाबरेट आहे का? हां, त्या टायमाला हाबरेट इतकी होती. आता हे तुमच्या ज्या पटलामुळे ही भारत क्षीरसागराचं लोकाला इतके हाबरेट होतं, आता हाबरेट बुडलं. आणि लोक ही कशी होती पहिले, ही मिठू आबा म्हणा, मी म्हणा, दत्तामरे, हे फक्त अंकुश तेवढं ते कामाला जायचे, वायरमन होतं. नाहीतर ही बाकी झालं शेरडं सोड, मेंढर सोड, म्हैस सोड, लोंपाडा नाव घरणिंगीला जास्त होता. आज कमीत कमी विचार केला तर मोरे मामापासून जर काळ बघितला ह्या घरणिंगीचा, मोरे मामा संपल्यानंतर मनोमोरे आला, सूर्यपान दादा आला, तत्ना आम्ही आलो. पण ही निमी घरणिंगी लोंपाटातलीच होती, खेळाचा नाद जास्त होता. हा, कुठे बी असो लोंपाट. आता रामाकोळी का ज्या सोडून मरून गेला, पटका नेसून कुठे बी असू द्या घरी चालत येणार. पम्या कोळ्या ह्याचं बजाचं मरून गेलं, कुठेही असू द्या चालत येणार. जाता जाता शेंगा खाणार उपडून, काय भाकर जरी नसली तर लोकांच्या शेंगा उपडून खाणार, पण लोंपाटाचा नाद घरणिंगीला जास्त होता. हा,
रामा कोळी बद्दल तुम्ही आता बोलला, त्यांच्याबद्दल जरा सांगा की.
रामाकोळीचं कसं होतं, रामाकोळीचं एवढा नाद होता त्याला, आणि तात्यासाहेब मरेल, दत्ता मरेच्या वडिलाला, कुठेही लोंपाट असू द्या ते आमच्या संग येणार. हा, इथं पण 9-10 वाजेपर्यंत धडा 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 पकाल भरायचा, लोकांचं रांजाण भरायचा, आला बघा आमच्या संग, चला म्हणायचं आमच्या संग.
पकाल भरायचे कधी?
पकालीन पाणी रांजाण भरायचं समजा गावातलं. पण झालं संध्याकाळी लोंपटाला यायचं म्हणलं का हे काम ते झालं का रेडा वस्तीवर नेऊन बांधणार, आला बघा आमच्या संग. नंबर जर आणला तर रामाकोळीला चार चार माणसं धरत होती. त्याचा पटका वर असा अजून त्या ह्याच्यावर आहे, गादेगावच्या त्या लिंबावर आहे, इतका रामाकोळ्यानं वर टाकला होता. अनुलीला पडल्यावर पहिला नंबर घेतल्यावर काय आनंद माहिला होता. लोकांनी ते गादेगावची ते आगलं बगलीची होड्या मारायला लागली. गादेगावच्या फडावर जर अजून नंबर आणणं सोपं नाही, सोपं नव्हतं. एक 150 संघ येत होतं, कुठं तर 4 संघात नंबर आता आणते त्याला नटते ती की 150 संघातनं कुठल्याच गावानं विचारा, म्हैसगावकरांना घरणिंगीनं आनोरकर अशा नंबरच नव्हतं.
तर ही मोठी जी गावं होती ती आम्ही ढासळत आलो. तवा घरणिंगीला गादेगावावर तथा लिस्टला नाव लागलं. शेता म्हणजे कसं पहिलं राजू काय होतं, जास्त करून बाजरी, गहू, ज्वारी. आत्ता बागायत झाली ती, आत्ता पाईपलाईन झाली त्या राजू. नाही तर पहिला काळ हिथनं जर जनावर सोडलं तर इटरमोरचा हेडम्या होता का, त्या हेडम्यापर्यंत समजा मोकळंच होतं. आता बंगलन समजे बागायतन, समजा देवस्थानन समजा बागायत, तवा बागायत नव्हतं.
मग बाजार बिजार कशी करायचे तुम्ही काय?
बाजाराला मधनं पाऊल वाट होती का बाजाराला, म्हणजे काय आमच्या हातात काय नव्हतं तेव्हा आई वडीलच बाजाराला, पण पहिल्या एसट्या बी नव्हत्या आणि सायकली बी नव्हत्या आणि गाड्या बी नव्हत्या. मधनं पाऊल वाट होती, हेडम्यातनं चालत जायची बाया माणसं ती लोकं थेट मंगळवेढला आणि बाजार डोसक्यावर आणायची. असा पहिला काळ होता. पहिल्या गाड्या तर कुठल्या राजू एवढ्या होत्या.
चालतच जायचे का?
चालत जायचे आणि चालत दिवस मावळायला आपल्या घरी. एवढं आम्ही बारकी होतं तर मला काय तर थोडं आई वडील खायला आणायचे, हायाशी खायचे आणि हायाशी झोपायचे. पण पहिला काळ मात्र कसा, ही रानं समजी उघडी होती, उघडी होती राजू. आत्ता बघायचं झालंय ना तर दावल मालकापर्यंत हितनं जाणार सोडली थेट कोणाच्याकडं कशी बी खाऊ. ज्वाऱ्या निघाल्या समजी रानं मोकळी. आत्ता बघायचं झाली.
ज्वारीच्या रानात तुम्ही जायचे का ज्यावेळेस शेंदडा बिंदडा असायचे त्यावेळेस तुम्ही?
तो लय शेंदड राजू तवा, मांदळी शेंदड, पोत्यान शेंदड आणतो ते बाहेर, आणि तेवढी नेत बी लोकं होती. पहिल्या ज्वाऱ्या याल त्या पेरतानाच कुठं तरी कोळवर जर बी मिसळ तर समजा रान आणि शेंदडच. <laughs> कसं करायचं?
काय काय असायचं ज्वारीच्या रानात काय काय असायचं?
ज्वारीच्या रानात करडा, करड्याची पट्ट, हरभरा पुन्हा एका बगलेला, ज्वारी एका बगलेला, शेंदडं, वाळकं. आत्ता बघायचं झाली राजू. आता तुम्हाला
तुम्ही मग शेंदडा वगैरे हुडकायला तुम्ही कोण कोण जायचे?
पोरं पोरं समजी पोरं पोरं लय. आता काय सांगू ना राजू, पहिला काळ जर सांगितला तर आत्मस आठवतोय. पण पोरं पहिली का नाही, फक्त कोणाची लग्न झालेली नव्हती राजू. फक्त का कोणाचं लगीन ते अंकुचं तेवढं, ना तर ही समजी सणबुंडच होती. चला तर चला आणि चला तर चला म्हणायचीच होती. पवाय चालली पवायलाच गेली, शेंदडवर काय चालली शेंदडवर, लोंपडाला गेली लोंपडाला गेली. ह्या मंगळवेढला टाकीत भांडण केलं ह्या आपल्या गावाल्याने. याच्यावर आम्हाला अजून आठवतं, आम्हाला चला म्हणली सिनेमा बघायला.
कोण?
काय ना टाकीवाल्या संगच भांडणं.
का बरं?
काय कुठलं घरणिकीच्या पोराला पोर काय म्हणलं तता भांडणं घरणिकीची थेटच भेटलं. भांडणाला बी लय जोर होता आपल्या गावात, लय जोर माहिंदळा.
आट्यापाट्या सोडून अजून खेळ काय काय असायचे हो त्या काळात? काय काय खेळायचे तुम्ही?
आट्यापाट्या फक्त नाद आम्हाला आट्यापाट्याचा जास्त होता. आम्ही कुठलं ह्यो का आम्ही लिजिम खेळलो ना, आमच्या संघातलं कुठलंच पोर, हां शिदोला नाद होता, दादाला नाद होता, मनोमर्याला नाद होता, दत्ता मर्या लिजिम नाही, मिठू आबा नाही, विचारा तोंडावर बाबा नाही, मी नाही, फक्त आम्हाला आट्यापाट्याचा नाद. लिजिमवाली ही ह्यांना येतो तर हीच शिरायची.
आणि मग त्या काळातले लग्न वगैरे कसे चालायचे हो?
लग्न म्हणजे कसं, लग्न म्हणजे कसं राजू माहीत आहे का, त्या टायमाला मस्त देतो म्हणून घरला येत होती, आताच मिळत नाही त्या. विचारा आबाला, आबाला धोंडवाडीतली मला गावातली केली तेव्हा कसं होतं, समधी पोराची शिंच्याजवळ इस्टेट बी तशी होती, त्या मानानं इस्टेट बी होती, पोरं तशी तगडाबाज, आणि कोणाला 10 रुपयाचा नाद नाही आणि कोणाला कसलाच काय नाद नव्हता, तंबाखूचा सुद्धा नव्हता, आम्हाला कोणाला कशाचाच नाद नव्हता. भाकरी खाणे आणि लोंपाट खेळणे. आणि आयबान इकडं वरडलं तर वरडलं, गेलं पोरगं कुठे गेलं, लोंपाट खेळा गेले, झालं इकडं मग मुलकाचा कालवा आई वडिलाशींचा. लग्न त्या काळात म्हणजे कसं माहीत आहे राजू, एक दोन त्या बी काळचा 2 दिवस हळदी, आता काय नाही हळदी बी तांदूळ बी आता निघाले, पहिले एक दिवस हळद पुन्हा तांदूळ अशी लग्न होती, 2-2 दिवसाची होती. होय.
काय काय असायचं लग्नात जेवायला?
जेवायला काय साधंच, तवा कुठला गुलाबजामन भजीन कुठले नव्हतं, साधंच जेवण, हाय भात भाजी चपाती हा एवढं शिरा एवढंच.
काय असायचं? तुम्ही अशा दुसऱ्यांच्या लग्नामध्ये जायचे का जेवायला?
होय, आम्ही पळून जात होतो जेवायला, मला बी हायगाई करत नव्हती कोणाचं बी असं <laughs> जेवायला जात होती पोरं.
कुठं कुठं जायचं जेवायला?
जेवायला आता गावातल्या कोणाचे जर ह्याच्यातलं लगीन निघालं तर समजे पोरं पोरं आम्ही मिळून समजे जण आपलं, पण आम्हाला ते समजा कार्यकर्ता चांगला असल्यामुळं, ही दादाचं हे दत्तामोरीचं नियोजन चांगले असल्यामुळं, आणि गावात तेवढं पहिल्यासारखं ते ही नव्हतं ना, असं पार्ट्यान हिन असं. आम्ही चुचुंबे 2 पोरं काय घेतली होती, ते पोरं चांगली होती पोरं, तर आम्ही कवा पार्टीन फिरटीन असलं कोणाचं काय म्हणलो नाही का नाही. आम्हाला संग लागला का ह्या पोराची अंग फुगत होती, कधी पाडीन आणि कधी जाईन असलं होत होतं. ही आताच पोरं कशी निघाली राजू, आताचा कशा संग आम्ही विचारा बनशीलाल उगं बनशीलाल ती भाग घेताय त्या लंपाटात काय होईनी गावातला आहे म्हणून आम्ही बघायसुद्धा येत नाही. दारू पिऊन कुठे लंपाट खेळत असते ते, दारू पिऊन कधी सुद्धा लंपाट ह्यांना दारू माहीत सुद्धा नव्हती.
मग ते आता लोक सांगतात पहिलं म्हणजे ऐकायला मिळतं आम्हाला 20-20 आणि 25-25 पोळ्या खायची, खरं आहे का ते?
काय नाही तसं बी होती की एक दोन आहे ती तशी माणसं हाय ते.
कोण खायची?
मधुअण्णा आहे की आपला, मधुअण्णा जर जेवाय बसला आता द्या सोडून वय झाले, आणि सावत आबाला विचार आहे सावत माळावरला केवढाय गडी बालू, तर कमीत कमी त्याला एक चरवीभर आमटी आणि एक 25 पोळी हे असं आता आपल्याला खायचं 2 पोळ्यावर गडी उठतोय खातो ती.
होय. हं.
मधुअण्णा अजून सुद्धा खातो
कसं काय एवढं जायचं ना जेवण?
जातंय बिन म्हणजे काय पहिल्यापासून ती जेवलेली असल्यामुळे त्याला ते सराव किती जेवायचा सरावच आहे ना तेवढा.
हां.
तुम्हाला आता 2 दिल्या का तुम्ही उठताय, त्यांना अजून सुद्धा हां कामं तशी करत.
कामं पण तशी करत असेल ते. कामं पण तशी करत.
आता काय करावं त्यांच्या त्या सूर्यपान दादानं या मधुपाटलानं फोकाच्या पाट्या गाळानं भरलेल्या दगडानं भरलेल्या कामं बी केली बरं का ह्या लोकांनी कामं केली. आणि सोपान काका हे यांचं जोडं होतं, सोपान काका जोडं होतं, मुगलीने कंस हे बाजरीचे, सोपान काका असाच उभा राहायचा पटका लिहून, ह्यांचं जोडं होतं सूर्यपान दादाचं, दाना दाना फिरवून काट्या. ही कुठल्या मशनी राजू विचारा बनशे आतून दादा आहे का, दादा कुठे गेला नाही गाव सोडून, तेवढं बघा 20 पोत्याचं खडा असो 10 पोत्याचं असो 5 बडवून काढायची बाबा.
जोळं म्हणजे?
जोडच होतं यांचं, इकडं सागडी आणि इकडं सागडी, 12 गडी झालं, मध्ये ढेगारा राजू, मध्ये ढेगारा असला दोपाट्या फिरवून घालायच्या.
जोळं म्हणजे काय? हां. हां.
कणसाला. पुन्हा ती उपनायचं. ही पुन्हा त्यांना काय असं साप आले असं ठरले ते काका मुकदम, सोपान काका, सोपान काका मुकदम असल्यामुळं त्यांना हे त्यांचं समजा नाताजवळचं असल्यामुळं काय पोता असो, सहा पायले असो, एका एका गड्याला 8 पायले असो, वाढायचं झालं. पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचं धरायचं, काकान धरायचं आणि ह्यांनी बडवायचं, ह्यांना माल वाटून द्यायचं आणि लेकरं बाळं जगवायची. असला प्रकार राजू. <laughs> कसं खरं सांगा.
कुठं कुठं जायचं मग असं जवळ हे तुमचं असं?
जोळं आपल्या गावातच चालायचं, जोळं बाहेर गावाला जात नाही.
हां.
आपल्या गावात बाजरी एवढी होत होती कलापदाताला तरी आता ती काय माणसं भारतीय आहे, ती जागा पुरत नव्हता वाळू घालायला, जागा पण पुन्हा गोडावनात नाही, कुठं पटांगणात नाही, कुठे बी वाळू घालायची. बाजरी जास्त होत होती, पुन्हा हा गहू होत होतं जास्त, मका जास्त होत होती.
पेरण्या बिरण्या कशा चालायच्या?
पेरण्याच्या टायमाला जास्त करून ह्याच्याच होत्या ना ज्वारीच्या.
हं.
तेव्हा ऊस नव्हता, ऊस बघाय नव्हता. मारापूरच्या ट्रका आम्ही पळून अडवत होतो. हां, विचारा मिठोबाला, जर वड्यात बसलो तर मळवाडीत उतरायची, ड्रायव्हर किन्नरचा मागं यायचा घास नव्हता, थोबाडीतच देत होती ऊस हाणाची मागणं. जर खाली उतरला का काटका लागावायची, खचून लागावला ते बाहेरच येत, तुम्हाला काय काढायचे काढा. महाग यायला 20 पोरं होती, ज्याच्या ज्या खोपटावर न्यायची तेव्हा सुगी कोपटं गाठले त्याच्यावर मोळ्या न्यायची आणि खात बसायची पाखरं हाणत. ह्याच्याशिवाय आपल्या गावात कांडका नव्हता ऊसाचा.
सुगीचा दिवस कसा असायचो? काय असायचं?
सुगीच दिवस लय राज चांगलं होतं राव तेव्हा, सुगीच दिवस लय चांगलं. आताच कसंही ऊस निघाली, सुग्या बंद झाल्या. सुग्या आपल्या गावात चौकड ज्वाऱ्या.
हां.
हा,
कसे चालायचे सुगी सांगाय जरा त्या.
सुगी म्हणजे कशी चालायची राजू, कसं तेव्हा फक्त रोजगार बी जास्त नव्हता, रोजगार कमी होता.
हं.
चल म्हणली का 10-10 बायशींचं जोळं, गड्याशींचं जोळं काढायची, पिंडी बांधायची, गोळा करायची, कातर लावायची, करून घ्यायचं, कुठलं बडवून करायची तवा राजू हे जोळं चालत होतं.
हं. हं. हं.
आता मशनी ही समजा 12 निघाल्यामुळं आता गडी नसले तरी चालतं. आता कशाला बी आता मशनीच निघाल्या.
काढण्या बिडण्या कशा तुम्ही जायचं?
जात होतो आम्ही, होय, काढण्याला जात होती.
हां. कुठं कुठं काढणार, कशा काढायच्या?
काढणे आपल्या गावातल्या गावात लय ज्वारी होते राजू.
हां.
समजा ही भाग समजा ज्वाऱ्याचाच, मगुड्याला ती 12 भानगड जात नव्हती तेव्हा ज्वारी जास्त असायची.
हं. हं.
हा,
मग ते कशानं म्हणजे बडवूनच करायची का?
बडवूनच करायचं तेव्हा एक काका मुकदम काका तेव्हा तरुणपणातलं वारं होतं, आम्ही बारकं बारकं होतो. काकाने हे 5-6 जणांचं जोडं 10-12कडे इकडं 6 हटवायचे आणि इकडं 6 हटवायचे, 12 जण झाली तुमचं 10 पोत्याचं 20 पोत्याचं खडं बळवूनच काढत होती अशी
बरं. जत्रा बित्रा असायची का हो तुम्ही?
जत्रा असायची आपल्या गावातली मरीमेची ती जत्रा.
कुठली?
पुन्हा पुन्हा काय तर कार्यक्रम आणायचा, गोंधळ ही राजू राहत आता बी होतोय आणि पहिला बी होतच होता.
पहिला कसा असायचा गोंधळ?
पहिला म्हणजे कसा राजा, कुठलीही मारापूरची चुचुंब्याची कुठं परगावची लोकं कोणी तर काय खडा मारायची, दारू पिऊन काय तर म्हणलं का त्या गावासंग आपल्याला भेटलेला असायचं.
नाही नाही, हे म्हणजे कार्यक्रम काय असायचे? तमाशा काय काय असायचं?
तमाशाच फक्त. हां, दुसरा सिनेमा ते आणत नाही.
कसं असायचं? कोणाचा तमाशा असायचा?
नंद्या तावशीच.
नंद्या गोंद्याचा आणायचा. काय केलं तमाशा काय समजा तर काय होत येतं ते वेळ थोडा भाव झाला का कोणी जर खडा मारलाय का बाय माणसाला का झालं तर आता बांधण्याचा पेट झाला सरळ.
कसा असायचा तमाशा काय? होय. कोण कोण होते तमाशामध्ये, कोण कोण असायचे?
आता काय त्यांचे नाव कशाला आता मला काय आठवतोय. नंद्या गोंद्या तेवढी माहीत होती, बाकीची काय ते बायली बिली बाकीचे काय बाया माणसं नाचायची, पण पूर्ण होत येत नव्हते गावात.
हां.
पुन्हा भांडणाचा पेट लय होत होता राव.
हां. जत्राला अजून काय काय असायचं म्हणजे?
जत्राला म्हणजे काय राजू, त्या टायमाला बोकडं बिकडं भरपूर पडत होती बरं का जत्राला.
हं,
आतापेक्षा पहिली बोकडं जास्त पडत होती.
हं,
आणि पहिल्या लोकांना कसं होतं, पहिलं ज्वाऱ्या हाबरेट गहू मका जास्त होत होती. आता ऊस केले म्हणजे भरड्याला मिळेना मका. आता एवढं घ्या लक्षात, पहिली मका ठेवायला जागा नव्हती, एवढी मका होत होती. आम्हाला जरी आम्हाला जवळ कोणाजवळ गिन्या होत्या की मनमर्या फिनमर्या पोत्यानं मका ऐकते चला म्हणायची लोंपाटाला, असलं होतं. तत्तामर्या पैसा नव्हता कोणाजवळ इकायचं कोणाचे.
हं,
आता हे बाळपोशासुद्धा हे कोण पैसा पुरवत होता आम्हाला.
हं,
तर मका जास्त होती, मका बाजऱ्या जास्त, हाबरेट लय होत होतं.
हं.
तवा काळ लय चांगला होता. जनावर मसरं बैल पहिला काळ म्हणला तर तुमच्या आमच्या अण्णाचा मनोपाटलाचा काळ जर बघितला तर ही पहिली माणसं काय करायची, पहिलं कुठलं ट्रॅक्टर होतं, पहिला एखादी कर असली किंवा बैल जर हिंडवायची म्हणलं, ह्या वाड्यापासून बैल सोडली तर हेडम्यात जायची, कोणाच्यात बी खाऊ समधी राहणं मोकळीच.
हां.
आणि एक आता उद्या कर आहे तर नांगूर पाट 4ला झोपीन. मनू पाटील आता काय मरून गेला बिचारा, आमच्या अण्णासंग ही सूर्यपान दादा मागं नांगार बघा दिवस निघाला, नांगार सुटलं. ते आता नाही समजा, आता ट्रॅक्टर निघालं, कुठं एक 4 जोड्या गावात राहिली नाही तर समधी बैल बी इकली. समजा बदलत गेलं राजू, बदलत गेलं समजा. आता काय ते पहिलं मनु पाटीलांना सुरू केलं गाणं तर बाई कसलं राव, पहिला काल लई हेंगाडा होता.
कशी गाणी असायची?
गाणी म्हणजे ह्याच्या बैलाची गाणी. हे नांगूर बिंगूर हाणायला लई ताईट माणसं.
हं.
हे सहा बैली नांगूर जपलं म्हणजे मनू पाटील डावकरी हातानं जर चाबूक लागला तर बैल माघारी कुठला बघायला. हे तडा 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 बघून नांगूर लई चांगलं पहिलं. आता समजा नांगार बी बुडलं, समजा माणसं बी ती मेली.
गाणे आठवते का तुम्हाला?
हां <laughs> नाही का, नाही तसलं नाही राजू, नाही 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 ती गाणी आठवत नाही ती.
गाणे आठवत का? एखादं काय आठवतंय बघा की, म्हणून दाखवा एखादं गाणं.
पण मनू पाटील ते गाणी म्हणायला, गाणी म्हणजे काय हे असली ह्याच्या पिक्चरमधली नाही, बैलावरली गाणी.
हां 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 हां.
हे पिक्चरमधली तसलं नाही राजू.
भेदिक वगैरे असायची का?
बेती असायची ही तुमचा तात्यासाहेब दादा आता संध्या ही सर गेला, सरचा वडील ही भेदिकला होती बघा, होती होती संदीपान आबा, संदीपान आबा आणि तात्यासाहेब मोरे
तुम्ही ऐकायची का? काय सरांच्या वडिलांचं नाव काय? हां. अजून कोण कोण भेदिकला?
भेदिकला. पुन्हा दुसरी पैरगावची आलेली त्यांच्या माग ह्या जोडीला उभा करायचं.
हां.
हां अंगोला बापू एक, हां हां अरे अरे हे तिघंजण असायचे, ह्यांच्या हातात तुंतून देऊन आपण रेग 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 असे चालू करायचे.
काय भेदिक म्हणजे कसं काय असतं नेमकं?
बेदिक म्हणजे काय कसं एखाद्या ह्याच्यावर पहिलं म्हणजे कसं पवाडा कसं शिवाजी महाराजावर हे असतं, त्यांच्या एखाद्या कुठल्या तरी एका ह्याच्यावरती चालू करते तीच ती स्टोरी होत तर त्यांचं ते म्हणजे त्यांना तेवढी सुपारी दिलेली तर त्यांना ते ताणावंच लागतंय ना. कुठला तरी एखादा मोठा मोजका हे करायचं आणि त्याच्यावर तर ताणायचं आणि झालं त्यांचं बेदिक असं आहे.
काय काय वाजवायचं त्यामध्ये बेदिकमध्ये वाजवाय?
बेदी म्हणजे हलगे पुन्हा तुंतुन हे होतं, दुसरं बाकी काय नव्हतं. हलगे ते पुढं म्हणणार नाही, हे करायचं मागं तुंतून चालू. पहिलं म्हणजे एवढं काय बाबा मुलांना मुलीला बघायचं ते पहिले तसं नव्हतं जास्त करून. कसं होतं, आई वडिलाच्या पुढं पोरं जात नव्हती, आई वडिलाच्या पुढं पोरं जात नाही. पहिले कसं होतं, पहिला जर काळ बघितला त्यांची इस्टेट बघून, त्यांचं ते माल बघून, अन्नधान्य जी होत होतं ही बघून, त्यांची जनावरं ही इस्टेट बघूनच ही जाणती लोकं जे पहिले होती ही मोडू देत नव्हती, मोडू देत नव्हती लगीन. आणि एकदा बघितलं आणि काय कसेच पहिलं हुंडं तर 1000-1200 कुठं कुठं हुंडं तर होतं, कुठलं सोनं नाही 12 भारगड नाही, समजा असं करा आणि तसं करा म्हणलं का ऐकत होती. आमचं म्हणजे कसं म्हणजे हे बाबा हे समजे आम्ही एका साच्यातलं असल्यामुळं कसं झालं, मग बाहेरगावाला जे म्हणजे ह्यांचे बाबा म्हणायचे का बाबाच्या बाजूची काय म्हणायचे, बाबाची बी एक बहीण असल्यामुळे ती बाबानं म्हणला हे हरिणाला दिवे. मग त्या काळचा काळ होय तर होय, ते कसं असं एवढं लय लय चापसून लग्न करत नव्हती. हां हां होय झालं का जाणती माणसं काय मूड देत नव्हती, जमलं का जमलं का लगे 8 दिवसात लगीन करून जिकडं तिकडं. पहिले ती सुपारी फोडायची, पसंत आहे का ते पुन्हा हिथं करायचं का तथं करायचं, किती सोनं, ते सोनं तर कुठलं बघायचं मिळत नव्हतं, तसलं काहीच नाही. लगीन करून दिलं मी झाला किती 1000-1200 हुंडा, किती 600 रुपयाचा हुंडा, किती हुंडा राजू. पहिला एवढा काळ नव्हता आमच्या काळात.
ते ज्वारीची पेव होती बघा ते. काय प्रकार होता?
होते की ज्वारी पेव होती की आपल्या म्हणजे आता आंध्र फौजदारचा बंगला नाही का तिथं होती बा, कणग्या होत्या.
कशी होते काय ते? हम्म.
म्हणजे पेव कशी होती, खांदायचं त्यात हां होती की फौजदारच्या घराच्या पुढल्या बगलेला प्याव होतं संबादा म्हणजे हे हे क्षीरसागर लोकांचं होतं, त्यात ज्वारी वतायची, झाकायची, वरनं हे करायचं. त्या ज्वारीला कीड लागत नव्हती, त्या ज्वारीला भोंगा लागत नव्हता आणि काय लागत लागेल तशी बादलीनं काढायची.